जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माध्यमिक विद्यालय चौसाळे या शाळेमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक सचिव माननीय श्री संजय हरी गायकवाड साहेब तसेच त्यांची कन्या संस्थेचं उगवतं नेतृत्व कुमारी सृष्टीताई संजय गायकवाड कार्यक्रमास उपस्थित होत्या. सकाळी मुलांनी गावातून प्रभात फेरी काढून जनजागृती केली. त्यानंतर माननीय श्री गायकवाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं. मुख्याध्यापक शिंदे सर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. माननीय अध्यक्ष गायकवाड साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संविधानाने आपल्याला दिलेले हक्काबरोबरच कर्तव्याचीही जाणीव करून दिली. यावेळी शाळेतील ज्येष्ठ शिक्षक Pagar sir, Shewale sir, Ahire sir, Vande sir, Gangurde sir, Gangurde Bhausaheb Nikam sir, Borade sir उपस्थित होते. सूत्रसंचालन वंडे सर यांनी केलं. गांगुर्डे सर यांनी आभार मानले. बॅनर बनविणं तसेच मानवी साखळी करून संविधानाची प्रस्ताविका म्हणून घेणं तसेच मनोरंजनाचे खेळ खेळणं यासारखे अनेक कार्यक्रम शाळेत घेण्यात आले. अशा प्रकारे शाळेमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी संजय गायकवाड, नाशिक.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
जय हिंद.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.